कार मोहितेंचं फार्म हाऊस आल्यावरच थांबली तसे सगळेच कारमधून पटापट उतरले. त्यांची वाट पाहत मोहिते आणि आसपासची मंडळी हजर होती. आपण ऐकत आहात Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग साहीत्य कल्प या मराठी चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love भाग त्रेचाळीस. हे सगळं कसं झालं? कार्तिकने पुढे येताच प्रश्न केला. सर, आम्हाला आधी धमकीचं पत्र आलेलं, पण वाटलं नव्हतं हो असं करतील. व्हॉट? मग तुम्ही तसं आधी का नाही कळवलं आम्हाला? अहो, आर्य साहेबांना बोललो होतो मी, पण त्यांनी बोलले निश्चिंत राहा, मी पाहून घेतो. पण तरीही आज हे असं झालंच. आर्यश, what is this? एवढं झाल्यावरही कसा काय शांत राहू शकतोस तू? मला तरी बोलायचं होतंस. डॅड, मी बोललो होतो विकीला. Vicky, what is this? Why you didn't take follow up? This is not done. तो विकीकडे पाहून म्हणाला. आणि तुम्ही कंप्लेंट का नाही केली तेव्हाच पोलीस स्टेशनला? केली होती हो, पण तरीही व्हायचं ते झालंय. कोणाला बोलणार? आमचंच नशीब खराब आहे. हे असं नेमकं का झालंय? तुम्हाला काय वाटतंय आणि काय धमकी होती त्यामध्ये? इतका वेळ सगळं बारकाईने निरीक्षण करणाऱ्या क्षितिजने मोहितेंना विचारलं. त्यात लिहिलेलं की के के इंडस्ट्रीजला इथून पुढे माल विकायचा नाही आणि विकला तर त्याचे परिणाम भोगायला तयार राहा. आता परिणाम म्हणजे हे इतके भयंकर असतील असं वाटलं नव्हतं हो आम्हाला. आता एवढं मोठं नुकसान कसं भरून येणार काय माहीत. आम्हाला माल विकायचा नाही असं सांगत होते. आर्यश, एवढी महत्वाची गोष्ट तू मला का सांगितली नाहीस? This is not done. Sorry dad, मला खरंच माहीत नव्हतं असं होईल. पण असं का आणि कोण करतं आहे आणि याचा अर्थ काय? कोण असेल हे असं सांगणारं? कार्तिक विचारात पडलेला आणि क्षितिज सुद्धा. आणि आर्यश विकीला बाजूला नेऊन त्याला आता बडबड करत होता. हा माणूस तोच असणार ज्याला आर्यश भेटायला गेला होता. तोच सगळा गेम खेळतोय, पण आर्यशला काय झालंय? तो का असा वियर्ड बिहेव करतोय? मे बी त्याला माहीतही असावं की हे कोणी केलंय. विकीलाही उगाचच बोलण्याचं नाटक करतोय हा. दोघंही नाटकच करत आहेत, नाहीतर एकमेकांना मिळालेले आणखी काय करणार आहेत? नाही, आता पाणी डोक्यावरून चाललंय.
त्या डॅडना आणि इतक्यात सत्य सांगूही शकत नाहीये. पण हे असंच चालत राहिलं तर अवघड होईल. काय करावं बरं? सध्या क्षितिजचं काही डोकंच चालत नव्हतं. क्षितिजचा मनात विचार चालू होता. एवढ्यात पोलीसही तिथं आले. कार्तिक आणि क्षितिज त्यांच्याकडे आले तसा आर्यश आणि विकी सुद्धा आले. पोलीस काय झालं आणि कसं झालं याची चौकशी मोहितेंना करत होते. कार्तिक यात सगळी मदत करायला तयार होता मोहितेंना आणि त्याने तसं आर्यशलाही सांगितलेलं. शिवाय झालेल्या नुकसानात थोडीफार मदत द्यायला आर्यशला सांगून ठेवलेलं. तो काय हो ला हो करत होता. पण हे सगळं आता अतिशय कठीण होऊ लागलंय याची जाणीव क्षितिजला होत होती. आता जवळजवळ घड्याळात साडे दहा होत आलेले. तिथे त्यांच्याशी थोडंफार बोलून ते सगळे घरी जायला निघाले. कारमध्ये बसल्यावर कार वेगाने घराच्या दिशेने धावू लागली. कोणीही कोणाशी बोलत नव्हतं. कारमध्ये अगदी शांतता होती. काही वेळाने ती शांतता तोडत कार्तिकने क्षितिजला प्रश्न केला, क्षितिज, हे असं पहिल्यांदा होत आहे रे, तुला काय वाटतं, कोण असेल यामागे? डॅड, आपण घरी गेल्यावर या विषयावर बोलू. क्षितिजने तो विषय विकी समोर बोलणं टाळलं आणि मग पुन्हा कारमध्ये शांतता पसरली. कार घरी गेल्यावरच थांबली. विकी अजूनही तिथंच होता आणि कारमधून उतरताच गार्डनमध्ये कार्तिकने पुन्हा तोच विषय काढला. आता बोलूया का इथं? हे खूप इम्पॉर्टंट आहे क्षितिज, आर्यश, याचा लवकरात लवकर शोध लागला पाहिजे. यामागं कोण आहे? Kshitij, what you say? हो. मिस्टर विकी, तुमचं काम झालंय. जर तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकताय. हो ना आर्यश? टेल हिम, त्याला बिचाऱ्याला कशाला अडकून ठेवलायस? हो विकी, तू जा, उद्या भेटू आपण ऑफिसमध्ये. ओके, काही असेल तर कॉल करा. I am always there for you. Yeah sure. आर्यशने म्हणताच तो निघून गेला. तो निघून जाण्याची वाट पाहणारा क्षितिज अजूनही त्याच्याकडेच लक्ष देऊन होता. एवढ्यात कार्तिकने पुन्हा विचारलं, Kshitij, what I asked you, तू बोलणार आहेस का आता? This is very serious matter. हो डॅड, खरं सांगू, मला खरं तर कळतच नाहीये. काहीतरी स्ट्रॉंग गट फिलिंग येते मला. कोणीतरी जाणीवपूर्वक करतंय हे सगळं आणि त्याला आता आपल्याला शोधायला हवं.
तुला काय वाटतं ब्रो, कोण असेल? आर्यशनं थोडं साशंक होऊन विचारलं. सध्या तरी माहीत नाहीये, पण लवकरच कळेल. आणि एकदा का कळलं ना की मी त्याला काही सोडत नसतो. अगदी भेदक लूक देऊन तो त्याला बोलला. पण आता एका वेंडोर सोबत झालं हे, पुन्हा असंच इतरांसोबत घडलं तर काय? It could be very dangerous, Kartik म्हणत होता. येस डॅड, तीच तर भीती वाटते. डॅड, तुम्ही प्लीज सावध राहा आणि आता लवकरात लवकर वेंडॉरची मीटिंग बोलवा आणि असं काही असेल तर कळवायला सांगा. We should take some actions now, नाही तर काही खरं नसेल. हो, you R right. मी परवाच मीटिंग घेतो. हो डॅड, मी तसं उद्या सगळ्या वेंडरला मेल करायला सांगतो विकीला, आर्यश म्हणाला. You don't do anything now, मी पाहतो, कार्तिक थोडा रूडलीच म्हणाला. But dad, I am sorry. मला माहिती आहे तुमचं चिडणं साहजिक आहे माझ्यावर, पण मला हे थोडीच माहित होतं की हे असं अशा प्रकारे काही घडेल. तुझं लक्ष नाहीये हा आर्यश कामावर. I am warning you, next time असं काही झालं तर तर तुला तिथं काम करता येणार नाही. मी ते करू देणार नाही. क्षितिज आता मध्येच बोलला. क्षितिज, मी बोलतोय ना त्याच्याशी, तू का बरं असं बोलतो आहेस? डॅड, मी मध्ये पडणार. मी इथे होतो तेव्हा असं एकदाही झालं नव्हतं. तुम्हाला कळतंय का मी गेल्यापासून ऑफिसमध्ये किती गोष्टी बदलल्यात? आर्यशने काही वेंडर चेंज केलेत. Do you have any idea about? Yes, of course, तू बोललाय मला क्षितिज. इव्हन मी बोललो त्यांना केवळ ग्रीन सिग्नल दिलाय आपण. तुला काय म्हणायचंय ब्रो? मी काही गडबड करतोय का तिथे? मला कंपनीचं नुकसान व्हावं असं वाटतंय का? तसं असेल तर मला आत्ताच बोल. असं नाही म्हणायचं मला आर्यश, बट मला काही गोष्टी खटकत आहेत and I will show you very soon. आता सध्या कुठला महत्वाचा मुद्दा चाललाय आपला? हे बघ क्षितिज, मी दोघं आता असे भांडणार आहात का? डॅड, तुम्ही फक्त एक बाजू बघताय, त्याही पेक्षा प्रचंड गडबड चालली आहे तिथं ऑफिसमध्ये आणि I am sure त्या गडबडीचा आणि आज त्या वेंडोसोबत घडलेल्या नुकसानीचा एकच संबंध आहे.
काय आहे ते लवकरच कळेल मला, आणि तेव्हा ना मी बघणार आहे एकेकाला, क्षितिज चुटकी वाजवत म्हणाला. क्षितिज, डोक्यात राग घेऊन काही होणार नाहीये. आता काय करायला हवं हे पाहायला हवं. परवाची मीटिंग फिक्स, मी उद्याच शेळकेंना सांगतो. आणि हो, ही मीटिंग मी सुद्धा अटेंड करणार आहे Aryash. Keep this into your mind. हो डॅड, ऑफकोर्स. डॅड, मी सुद्धा अटेंड करू शकतो का ही मीटिंग, जर तुमची परवानगी असेल? क्षितिजने विचारलं. त्याची काही गरज नाहीये क्षितिज, मी आणि आर्यश आहे इथं पाहायला. तिकडचं बोल, तिथं कसं चाललंय? तसं ठीकच चालू आहे, पण आज सकाळी थोडी मालाची चोरी झाली आहे तिथं. तशी पोलीस कंप्लेंट दिलीये, बघू काय होतंय. काय? मग तरीही तू इकडं का आलास? डॅड, माझं ऑलरेडी बरंच काम चालू आहे एका वेळी, पण म्हणून मला कधी इकडं यावं वाटलं तर यायचं नाही का? अरे तसं नाही म्हणत आहे मी, पण एवढी चोरी झाली तर. Don't worry dad, ते मी शोधून काढेल, पण प्लीज मला ही मीटिंग अटेंड करायची परवानगी दिली तर फार बरं होईल. You don't worry Kshitij, मी बघतो. मी स्वतः जातीने लक्ष घालतोय ना आता, मग झालं. पण तिकडंही तुझं असणं महत्वाचं आहे, you know ना. ओके then, चला मला झोप आली, म्हणत तो सरळ नाखुशीने घरात जायला निघाला. मेन डोअर जवळ येऊन डोर बेल वाजवली. बरोबर त्याच नोकराने येऊन दार उघडलं. त्याला पाहिलं की क्षितिजच्या डोक्यात तिडीक जात होती. विकी ही असंच संशयास्पद वागत होता आणि आता क्षितिजचा कोणावरच विश्वास बसेना झालेला. तो ज्याला त्याला संशयाने पाहू लागलेला. तो वर त्याच्या बेडरूम मध्ये आला आणि फ्रेश होऊन कपडे चेंज करून बेडवर आडवा झाला. सध्या त्याच्या डोक्यात तेच आज घडत असलेलं सगळं चालू होतं. त्यामुळे अवनीबद्दल जान्हवीशी बोलायचंच राहून गेलंय हेही तो विसरलेला आणि कधीतरी त्याची झोप लागून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी लेट उठलेला क्षितिज खाली जाण्यासाठी आवरत होता. एवढ्यात त्याला विल्यमचा मेसेज आला. पाहतो तर त्याने अवनीसाठी घेतलेला मोबाईलचा फोटो पाठवलेला. सर, हा आहे अवनीताईंसाठी घेतलेला मोबाईल.
Okay good. त्याने त्याला रिप्लाय केला आणि आता कुठं त्याला अवनी आठवली. ती मोबाईल पाहिल्यावर नक्की खुश होईल. अवनीचा विचार त्याच्या मनात आला तसं त्याला आठवलं, मॉमला तिच्याबद्दल बोलायचं आहे. तिचे वडील काय काय बोलले हे तर क्रॉस चेक करणं गरजेचं होतं. तसा त्याने त्याचा आवरायचा वेग वाढवला, पटकन केस विंचरले, शर्टवर परफ्यूम स्प्रे केला आणि आरशात एकवर स्वतःचीच छबी न्याहाळत होता. इतक्यात डोर नॉक झालं. आलो, एकच मिनिट म्हणत त्याने पुढं होत दार उघडलं तर चक्क जान्हवी वर आलेली. मॉम तू? हो मग काय, मला वाटलं तू उठलाच नाहीयेस, म्हटलं आता आपण उठवावं जाऊन. बरं चल ना खाली नाश्त्याला. अगं हे काय, आवरून येतच होतो, बट तू जरा थांब ना, तू आत ये, मला जरा तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. ओहो क्षितिज, मला माहितीये काय बोलायचंय, पण मला नाही बोलायचंय त्या विषयावर. एवढंच लक्षात ठेव, लवकरच तुझ्यासाठी एक गोड सरप्राईज असणार आहे. What? No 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 no, आधी ऐकून तर घे. मॉम ऐक ना प्लीज, खूप महत्वाचं आहे हे. हो माहितीये, चल आता नाश्ता गार होतोय, जान्हवी म्हणाली. एवढ्यात कार्तिकचा तिला बोलावण्याचा आवाज आला. जान्हवी, जान्हवी, माझ्या सॉक्स कुठे आहेत यार? ओ कार्तिक बोलावतोय, मी आलेच, तू जा खाली डायनिंग टेबलवर, मी आले. मॉम मॉम ऐकून तर घे यार, तो तिला आवाज देत म्हणाला. पण जान्हवी निघूनही गेली होती. शेवटी सुस्कारा सोडत तो तसाच खाली डायनिंग टेबलवर आला. जान्हवीने जान्हवीने बेडरूम मध्ये येत कार्तिकचे सॉक्स काढून दिले. काय ग, काय म्हणत होता तो? कार्तिक बेडवर बसत सॉक्स घालत विचारू लागला. अरे काय माहीत, त्या मुलीबद्दल काहीतरी बोलायचं म्हणत होता. त्याला काय माहीत मीच मुद्दाम टाळते कालपासून. ओ अच्छा, त्याला काही बोलली नाहीस ना की आपण त्या दोघांची एंगेजमेंट फिक्स करतोय? नाही, मी असं काहीच बोलले नाहीये त्याला, म्हणून तर विषय टाळते. बट तो नेमका तोच विषय बोलायला येतो. काही म्हणा कार्तिक, पण यावेळी तो खूप सिरियस वाटतोय. मी खूप खुश आहे, त्याला फायनली कोणीतरी आवडलीये, जान्हवी खुश होऊन म्हणाली.
हम्म, आता बस त्याला सरप्राईज दिल्यावरच त्याचा चेहरा पाहायचा आहे खरं तर. मला वाटत होतं त्याला माझ्या मित्राची मुलगी आवडावी, पण आपण त्यांची भेट घालून देण्याआधीच ते दोघं भेटले आणि ती त्याला आवडली, हे बेस्ट झालं. हो ना, असं भेटून त्याला ती आवडली असती का काय माहीत. म्हणून म्हणालो इतक्यात काही बोलू नकोस त्याला. नाही बोलले रे. बरं चल मी खाली आहे, ये तू ही पटकन आवरून, म्हणत जान्हवी खाली जायला निघाली. क्षितिज आज खाली तर आला. डायनिंग टेबलवर ग्रॅनी ग्रँडपा आधीच हजर होते. गुड मॉर्निंग क्षितिज बेटा. Good morning granny. Good morning grandpa. अ काय रे, मिळाला का तिचा फोटो? शिरीषरावाने नेमका विषय काढला. नाही ना ग्रँडपा, तुम्ही बोला ना तुमच्या लाडक्या मुलाला प्लीज. अरे आता कशाला हवा तिचा फोटो? दोघं काय बोलत नसतील का? व्हिडिओ कॉल आणि व्हॉइस कॉल तर होतच असतील ना, ग्रॅनी म्हणाले. <laughs> What a joke. By the way, तिच्याकडे फोन नाहीये आणि समोरासमोर. क्षितिज पुढं काही म्हणणार त्या आत जान्हवी तिथं आली. फोन नाहीये? काहीही, आजकाल सर्वांकडे फोन असतो. काय कोणाकडे फोन नाही? आणि काय हे यशवंत, ज्यूस कुठे आहे? तू ज्यूस घेऊन ये बरं आधी, म्हणत कार्तिक तिथं जॉईन झाला आणि हो हो आणतो लगेच. यशवंत आत धावला आणि तो विषय तात्पुरता थांबला. आणि जान्हवीने तोपर्यंत त्याला नाश्ता सर्व केला. सगळे मिळून नाश्ता करत होते. काही वेळाने आर्यश आणि कार्तिक हे टेबलवर जॉईन झाले. आर्यश सोबत क्षितिज बोलायचं आता टाळत होता. त्याला तो हे सगळं करतोय असं वाटून प्रचंड राग येत होता त्याचा. मग काय, गपगुमाने समोर आलेला नाश्ता फिनिश करून तो सरळ निघून वर त्याच्या रूम मध्ये आला. तो मेन माणूस कोण आहे हे कळलं की तत्क्षणी मोठा धमाका करायचा हे त्याच्या डोक्यात ठरलं होतं. काय आणि कसं करायचं त्याचं सगळं ठरलेलं, पण तो माणूस कोण आहे हे अजून त्याला कळलं नव्हतं आणि म्हणूनच तो शांत होता. आता त्याचा तोच प्रयत्न सुरू असणार होता, त्या माणसापर्यंत पोहोचणं. क्षितिज पोहोचू शकेल का कबीरपर्यंत? कारण एकतर तो तिकडे, कबीर इकडे. कबीरनं मस्त डाव साधलाय. या सगळ्यात अवनीकडं दुर्लक्ष झालंय क्षितिजचं.
आणि कार्तिक जान्हवी तर काय, श्रावणीशी त्याची एंगेजमेंट ठरवत आहेत तेही त्याला न सांगता. आता काय होईल? डायरेक्ट त्या एंगेजमेंटच्या दिवशी त्याला कळेल का? बघूया काय होतंय पुढील काही भागांमध्ये. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.